नमस्कार मंडळी, दुपारनंतरचा बिझनेस. जेवून झाल्यानंतर मी गाडी काढली आणि जस्ट कारगिल नगरला आला, बसला होता. तेवढ्यात मला एक भाडे भेटलं इकडचं वेस्ट. म्हणजे वेस्टला दोन मंदिर आहेत, एक सिद्धिविनायक मंदिर आहे आणि एक सोनुबाई भवानी मंदिर आहे. चिखलडोंगरी पण तिथून पुढे गेला की चिखलडोंगरी पण लागतं, तिथून तुम्हाला मंदिर आहे. तुम्ही कधी फिरायला आला तर नक्की भेट द्या. तुम्हाला दाखवतो दोन्ही मंदिरं. पहिलं तुम्हाला सोनुबाई भवानी मंदिर दाखवतो, नंतर तुम्हाला आपलं सिद्धिविनायक मंदिर दाखवतो. तर पाहू शकता मित्रांनो, वेस्टला आल्यानंतर ग्लोबल सिटीच्या आतमध्ये यायचं, समोर रोड आहे, तिथून एक राईट साईडचा रोड गेला आहे तो चिखलडोंगरीला पुढे गेला, तिकडे पण एक मंदिर आहे. आणि हा लेफ्ट साईडला जो रोड आला आहे तिथून थोडंसंच पुढं आलं ना तिथूनच मंदिर आहे. ते असं जसं क्रॉस माराल तसंच मंदिर दिसायला लागेल तुम्हाला. बघू शकता किती छान मंदिर आहे, एकदा नक्की येऊन दर्शन घ्या, खूप आवडेल तुम्हाला. आणि सिद्धिविनायक मंदिर पण आहे, तुम्ही खूप खूप सारे इकडे मंदिर आहेत. वेस्टला आल्यानंतर अर्नाळा बीच पण फिर. तर मित्रांनो, हे आहे विरार वेस्टचं ग्लोबल सिटीचं सिद्धिविनायक मंदिर. एकदा तुम्ही नक्की भेट द्या मित्रांनो, कधी आलात तर इकडे वेस्टला खूप छान मंदिर आहे, मन प्रसन्न होऊन जाईल मित्रांनो. तर नमस्कार मंडळी, मी प्रकाश, तुम्हाला नवीन वर्षाच्या माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. आणि तुमचं हे वर्ष सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावं. तर मित्रांनो, आज आहे पहिला दिवस आणि माझा फर्स्ट राऊंड आहे आणि आज दिवसाची अर्निंग काय होईल मी तुम्हाला शेअर करणार आहे तुमच्यासोबत. 2024चा पहिला दिवस जानेवारीचा, आणि आज माझ्या आईचा वाढदिवस पण आहे. तर माझ्या आईलासुद्धा शुभेच्छा द्या तुम्ही कमेंट करून नक्की. तर बघूया काय अर्निंग होतं आणि वर्षाचं बजेटची लिस्ट पण मी आज काढणार आहे, डायरी घेऊन येणार आहे. तर मित्रांनो बघूया काय दिवसाची अर्निंग होते. फर्स्ट राऊंड आहे माझा, तर कंटिन्यू करूया आपण व्हिडिओ. Thank you. तर मंडळी, खूप वेळ गेला, अर्धा तास होऊन गेला पहिला नंबर यायला. केवढी मोठी लाईन आहे का. आज सुट्टीचा दिवस असल्यामुळे कोण बाहेर नाही निघत घरातून. संध्याकाळी मला वाटतं होईल थोडाफार. कुत्र्याचं पिल्लू बघा किती मस्त आहे. इकडे बिस्किट नाही आणलं तुला, संध्याकाळी आणतो, संध्याकाळी आणतो. चल मित्रांनो, आम्हाला भाडं भेटलाय. यो जो दिसतोय यो यो हा माझा पोरगा नाही, साडवाचा पोरगा आहे. आणि हा दिसतोय, हे दिसतायत ते माझे एक सख्खे मेवणे आहेत. आणि यो दिसतोय यो यो कोण, तो पण ह्याचा सक्का भाव आहे याचा.
समजलं का मित्रांनो? त्यांना घेऊन जायचं जीवदानीला, 500 रुपये देणार ते मला, है ना बाबू? 500 रुपये देशील ना? त्या नाकान शेंबूड आला म्हणून नाही देत तो. ठीक आहे, आपल्या मेवणे साहेब आपल्याला 100 रुपये देतील, हे नाही ते नाही. तर भेटूया. आणि हा दिसतोय तो माझा मित्र आहे, हा बघा, भाडं देत जायला 100-200 रुपये. तर अजून 2 कस्टमर यायचेत आपले मुंबईहून, त्यांना घेऊ आणि आपण जाऊया. गोरेगाववरून येणार आहेत. हा एकदम गोड पोरगा दिसतो म्हणून तो दाखवत नाही आपला थोबडा. त्याचा चेहरा बघा मित्रांनो, है ना, किती गोड आहे, किती गोड पोरगा आहे बघा. तर आता आपण ह्या कस्टमरकडे देऊया व्हिडिओ बनवायला. मित्रांनो, एक कस्टमर विसरलाय बॅग आहे, हा बघा पिशवी विसरला कोणतरी. लहान मुलाची बॅग आहे, कॅप आहे, मला वाटतं चिप्स आहेत, पाणी बॉटल आहे. जीवदानीला सोडून आलो आताच, बघूया भेटली तर देऊ रिटर्न. खूप गर्दी आहे जीवदानीला, त्याच्यामुळे खूप गर्दी आहे. याची बॅग आहे, ठेवून देऊया आपण मागे, शोधत आला तर देऊ रिटर्न, भेटेल तो. बघू, असं विसरून जातात कस्टमर. आणि आपलं बुक आहे 2024चं, ह्याच्यामध्ये सगळं लिहितो मी, आपलं व्यवहार डेलीचं हे सगळं लिहितो. 2023चं पण बनवलं होतं, ती घरी आहे, नक्की दाखवेल नेक्स्ट व्हिडिओमध्ये ती पण वेळ. ते पण 100 रुपयाची बुक नाही, 90 रुपयाची बुक, 10 रुपयाचा पेन. आणि मागे ठेवूया आपण, पुढे ठेवूया, सॉरी. खूप गर्दी आहे आज जीवदानीला, जायला पाऊण तास, यायला अर्धा तास, मध्ये 1-1.5 तासामध्ये असा रोजचा धंदा नसतो. काय मामा, आज गाड्या कमी म्हणजे आज सगळ्या जीवदानीला. हा, जीवदानीला खूप आहेत, पोलीस लोक पण खूप आहेत, त्याच्यामुळे मी एकच राऊंड मारला. आता आपलं Kargil to station, Kargil to station. तर 2023चं जे बजेट बुक आहे याच्यामध्ये सगळं लिहिणार, डेलीचा व्यवहार, CNG किती गेलं, मेंटेनन्स किती झालं. याच्याने काय समजतं आपल्याला की आपला बजेट समजतो की, आणि आर्थिक नियोजन राहतं आपलं मेन म्हणजे किती खर्च झाला. आता महिन्याचं मी तुम्हाला सांगेन, आजपासून तर महिन्याला किती झाला ते पण तुम्हाला सांगेन. पण असा व्हिडिओ बनवेल त्याच्यामध्येच सांगेन. स्पेशल व्हिडिओ बनवायला गेला तर ते भारी पडेल मला डेलीचं, ते पण नक्की सांगेन. बघूया, ते शक्य होईल तसे तुमच्यापर्यंत नक्की व्हिडिओ पोहोचवत जाईल मी.
आणि नवीन वर्षाची सुरुवात तुमची कशी झाली ते पण सांगा. पुढे चला, आता गाडी चालू करूया. तुम्हाला जीवदानीचे पब्लिक पण दाखवतो. आपले मराठी लोक खूप कमी जातात जीवदानीला. हे जेवढे जेवढे पण आहेत ते जेवढे उत्तर भारतीय आहेत सगळे, ते लोकच येतात जास्त करून. मराठी लोक क्वचित. मी तर मराठी भाडं एखादं सोडलं असेल 2-1 वर्षात, एक दोनच सोडली असतील. तुम्हाला दाखवतो थांबा. हे सगळे आहेत ना, हे सगळे जीवदानीला जाणारे पब्लिक आहे. आता गाडी नाही आली आहे म्हणून सगळे जीवदानीची पब्लिक आहे. आता गाडी येऊ द्या, कशा भरून जातील बघ गाडी. एक नंबरला गाडी नाही म्हणून. या वर्षी मी जीवदानीला सकाळी आलो होतो 6 वाजता. आज थोडा लेट झालं, काल 31st होता, पार्टी होती, त्याच्यामुळे थोडा आज लेट झालं, लेट आलो आज. तरी पण दिवसभर थांबेल. आजची तुम्हाला अर्निंग नक्की सांगेल मी किती झाली. गॅस पण खूप कमी आहे, तुम्हाला गॅस दाखवतो. गॅस पण खूप कमी आहे, पण खूप कमी आहे बघा, 2च कांड्या आहेत. हे आता ते संपेल. थोडा गॅसला पण खूप लांब जावं लागतं, 40 किलोमीटर गॅस पंप आहे इथून. 30-40 जाऊन येऊन 40-45 किलोमीटर आहे, त्याच्यामुळे गॅस पण थोडा ठेवावा लागेल आपल्याला. पेट्रोल पण कमी आहे गाडीत. असेल दिवसभराचा धंदा व्यवसाय आपण काय करतो ते तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवतो. संध्याकाळी जेवढं पण चालवेन गाडी आजपासून दिवसभर. पहिल्या दिवशीचा बिझनेस किती झाला नक्की सांगेल. लास्टपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. तुम्ही जर तुमची इच्छा असेल रिक्षा घ्यायची तर रिक्षा व्यवसायात काय आहे, किती होतो, आज धंद्याचा टाइम आहे. आज मी बोलू शकतो की हां आज असतं, आज तुमच्यावर आहे, दिवसभर धंदा असतो आज. एखादा दिवस 26 जानेवारी पहिला दिवस, असे सणासुदीच्या दिवसाला इकडे आहे, कारण इकडे टुरिस्ट स्पॉट जास्त आहे. जीवदानी आहे, वज्रेश्वरी आहे, तुम्हाला ना इकडे महालक्ष्मीचं मंदिर आहे, परत तुम्हाला इकडे किल्ला आहे, अर्नाळा आहे, वसईला पोर्ट आहे, किल्ला आहे. प्लस तुम्हाला या साईडला गेलं तर खूप सारे असं फिरण्यासारखं इकडे ठिकाण आहे, त्याच्यामुळे इकडे धंदा असतो सॅटर्डे संडे किंवा आता इकडचं मेन आता रिसॉर्ट आहेत वेस्टला, सणासुदीला असतो, पण ऑफ सीझनला काही नसतं, मग त्याच्यामुळे प्रॉब्लेम होतो. आता संडे संपला की आपलं ते जे कामाला होतं तेच असतं. तर मित्रांनो हे बघा गाडी आली, तुम्हाला दाखवतो थांबा किती गर्दी असते. पब्लिक चालले चालत, ते बघा किती पब्लिक चालले. कोणाला रिक्षा पण नाही मिळत अशा टायमाला, नुसतं पब्लिक पब्लिक येतं चालत. आता फक्त बघत राहा तुम्ही, नुसतं पब्लिक, जीवदानी जीवदानी जीवदानी. आणि मराठी लोक खूप कमी आहेत जीवदानीला.
आता गाडीला बघ किती किती पब्लिक आहे. ते बघा मंदिर मंदिर करतोय. हे बघा, वटवला कस्टमर बाहेरच्या बाहेर. आता मी लाईनीत टाकले, मला गॅस कमी आहे म्हणून मी लाईनीत टाकले गाडी. गॅस कमी आहे म्हणून मी लाईनीत टाकल्यानंतर मी पण आज दिवसभर जीवदानी मारले असते. पोलीस पण पकडतात. व्यवसाय करायचा तर करावं लागतं, पोलीस पण पकडतात, पण काय आता आपलंच आहे दिवसभर. तर तुमचा कुठला व्यवसाय आहे तो पण मला नक्की सांगा कमेंट करून. आणि खूप लोक बघतात की प्रायव्हेट रिक्षा पण तुम्ही घेऊ शकता, पण ती मुंबईला खूप कमी आहेत. गावाला असतात प्रायव्हेट रिक्षा, मुंबईला खूप कमी असतात. तर तुम्ही प्रायव्हेट रिक्षा पण घेऊ शकता. आता मी जाणार आहे पासिंगला, तर त्याची पण माहिती घेतो आणि तुम्हाला नक्की सांगतो. खूप साऱ्या कमेंट आल्यात मला पासिंग व्हाईट प्लेट गाडीसाठी काय हे लागतं, पेपर लागतात वगैरे सगळं सांगतो. त्याची कॉस्ट पण सांगतो, कितीपर्यंत खर्च येईल ते पण सांगतो. आता आपला एक एजंट आहे, त्याला विचारतो आणि सांगतो. आता पासिंगसाठी जाईल मी फेब्रुवारीमध्ये, गाडीची माझी पासिंग येईल तेव्हा. हा का, टेन्शन नका घेऊ, पक्या भाऊ तुमच्यासाठी नक्कीच सेवेत तत्पर राहील कायम. तर बघा कसा दाबून रिक्षा घेऊन गेला बघा जीवदानी. राऊंडला 100 रुपये निघतात. पोलिसांची रिक्स असते, आपल्या रिक्सवर घेऊन जातात. पकडला तर मजबूत फाईन मारतात. तुम्ही इकडे कुठे तुम्ही रिक्षा चालवता ते पण कमेंट म्हणून सांगा. खूप सारे मला कमेंट करतात मित्र आपल्या रिक्षा लाईनमधून. एक तो बोईसरचा आहे रिक्षावाला, तो पण आपलाच मित्र आहे, तो पण व्हिडिओ बनवतो, छान बनवतो तो पण, आपलं नियोजन सांगतो तो पण. सांगतो तुम्हाला आता. चला खूप वेळ झाला, जास्त मोठा व्हिडिओ होईल, तर थोडे थोडे पार्ट बनवून मी तुम्हाला नक्की सांगेल हा का. मित्रांनो, आजचा जो बिझनेस आहे, अर्निंग आहे, ती झाली आहे 1300 रुपये सकाळपासून. दररोज नाही होत, आज पहिलाच दिवस होता. जीवदानीला पण खूप पब्लिक जात होती आणि मला एक स्पेशल भाडा भेटला होता वेस्टचं, ते तुम्हाला दाखवलं आहे कुठं घेऊन गेलो होतो वेस्टला. तर ते दुपारपासून संध्याकाळी आलो, तर त्यांनी 400 रुपये दिले. तर असं करून ते 1300 रुपये. डेलीचं नाही होत, पण आज जीवदानी वगैरे होतं, पब्लिक जास्त होतं, त्याच्यामुळे होतो. डेलीचं असं नाही की बाबा हां 1300 रुपये तर सगळं, असं नाही. आणि आता थोडं एक्सपिरियन्स पण आला आहे, त्याच्यामुळे थोडं कस्टमर पण आहेत आपले, फोन करतात, त्याच्यामुळे झालं आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर आवडला असेल तुम्हाला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.